अहो लक्ष्मण हाके तुमची पातळी काय तुमचं ज्ञान काय जे काही करायचं आहे ते करा, करा। आणि तसंही तुम्ही काय ओबीसी नेते ओबीसी नेता मानतय तुमच्यात कितीही असू द्या दम आम्ही सुद्धा बघायला तयार आहोत तुम्ही फार मोठा असाल पण आता मराठ्यांना तुम्ही चॅलेंज करायचं ठेवू नका आम्ही रस्त्यावर जेवढी ताकद दाखवू शकतोय तेवढं कोर्टात सुद्धा दाखवू शकतोय लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंना आव्हान केलंय की आपण आता कोर्टात भेटू अहो लक्ष्मण हाके तुमची पातळी काय तुमचं ज्ञान काय आणि तुम्ही बोलताय अहंकारानं ते एक नुसता बावीसावा पॅराग्राफ तुम्ही एसीबीसी ऍक्टच्या च्या संदर्भात वाचला आहे आणि तुम्हाला असं ज्ञान झाल्यासारखं वाटायला लागलं तरी कालाच असं अजिबात नाही आज जे काही महाराष्ट्रात सगळं जे चाललेलं आहे की नाही ते कुठल्याही सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्याचं उल्लंघन नाही तर ते ऑलरेडी असलेल्या कायद्यांच्या अनुषंगानं जे अंमलबजावणीचा अभाव होता त्या अंमलबजावणी करण्याचा संदर्भ नाही आज जो काय आम्ही कुणबी दाखले मागतोय कुणबी नोंदी शोधतोय हे कायद्याच्या चौकटीत बसूनच आहे आणि यापूर्वीचे सगळे तुम्हाला जे तुम्ही लोक ज्या पद्धतीनं आरक्षण घेताय की नाही तुम्ही लोक ज्या गोष्टी ज्या प्रक्रिया पूर्ण करून आरक्षण घ्यायला लागलाय फक्त त्याच प्रक्रिया आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला घ्यायला लागलोय कुठली वेगळी काय म्हणून लक्ष्मणराव हाके साहेब तुम्ही फार मोठा असाल पण आता मराठ्यांना तुम्ही चॅलेंज करायचं ठेवू नका आम्ही रस्त्यावर जेवढी ताकद दाखवू शकतोय तेवढं कोर्टात सुद्धा दाखवू को शकतोय त्यामुळे तुम्ही जे काही करायचं आहे ते करा, करा। आणि तसंही तुम्ही काय ओबीसी नेते तुम्हाला ओबीसी नेता मानतय तुमच्या समाज बांधवांना धनगर समाज बांधवांना आरक्षणाला सपोर्ट करणारा हा मराठा समाज आहे आणि तोच तेच जरांगे पाटील आहेत धनगरांना एस टी आरक्षण मिळावं म्हणून सपोर्ट करणारा मराठ्यांमधला हा उघड नेता आहे आणि तुम्ही मात्र ओबीसीचा कैवार घेऊन मराठ्यांना विरोधात घालताय आज पंचवीसच आदिवासी आमदार तुमचा विरोध करत आहेत उद्या जर असंच तुम्ही मराठ्यांचा द्वेष बाळगत गेला हाके साहेब धनगरांचा तुम्हाला जर खरंच हित असेल तर गावगाड्यातला मराठा विरोधात जाऊ नये याची तुम्ही काळजी वाहिली पाहिजे तुम्हाला एसटीतलं आरक्षण पाहिजे ना मराठ्यांचा सपोर्ट आहे पण तुम्ही ओबीसीच्या आमच्या भूमिकेला विरोध करू नका आम्ही कायदेशीर आहोत संविधानिक आहोत बाबासाहेबांच्या संविधानानं आहोत आणि जरागे पाडल्याने जे काही स्टेटमेंट केलं की जर तुम्ही आमच्या आता मिळणाऱ्या आरक्षणामध्ये जर का तुम्ही चॅलेंज करत असाल कोर्टात जात असाल तर आम्ही मंडलला सुद्धा चॅलेंज करायचा प्रयत्न करू अहो ती जर तरची भाषा आहे ती गेलेला नाही ना आम्ही ना। जर आतमध्ये यायला लागलो चॅलेंज करायची कोण भाषा करणार आहे म्हणून तुमच्यात कितीही असू द्या दम आम्ही सुद्धा बघायला तयार आहोत या स्वागत